बऱ्याच जणांचं असतं की dhokla बनवणं म्हणजे खूप जास्त अवघड असं वाटतं, कारण की ढोकळ्याला ती मार्केटच्या ढोकळ्यासारखी छान अशी जाळी येत नाही किंवा ना मग ती टेस्ट येत नाही. खाताना dhokla जो आहे अगदी घशात असा अडकल्यासारखा होतो. पण इथे बघू शकता आपण आज जो dhokla बनवलेला आहे त्याला छान मस्त अशी जाळी आलेली आहे. अगदी स्पंजसारखा छान असा ना हा स्पंजी असा जो आहे बनवून तयार झालेला आहे.
शिवाय
dhokla खाताना जराही तो घशामध्ये अडकणार नाही. मग हा असा मार्केट स्टाईल dhokla बनवायला काय आपल्याला गोष्टी अशा फॉलो कराव्या लागतात, कुठल्या अशा शॉर्ट ट्रिक्स आहे हा dhokla बनवायला, म्हणून ह्या सगळ्या गोष्टी अगदी डिटेलमध्ये मी तुमच्याबरोबर आज शेअर करणारच आहे. चला तर पटकन आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. होमशेफ रेसिपीजला मी श्वेता तुम्हा सर्वांचं स्वागत करते.
इथे दीड कपभर एवढं मी बेसन घेतलेलं आहे. बेसन कपमध्ये भरत असताना अलगद असंच भरून घेतलेलं आहे आणि मग त्यानंतर सपाट असं करून घ्यायचं आहे. खूप वरपर्यंत असं भरून अजिबातही घ्यायचं नाही आहे. dhokla बनवत असताना मेजरमेंट हे अत्यंत महत्त्वाचं असतं.
थ्री फोर टीस्पून खायचा सोडा, एक टीस्पून इथे मी सायट्रिक ॲसिड घेतलेला आहे, ज्याला की आपण लिंबूसट असं म्हणत असतो. दीड टेबलस्पून इथे तेल घेतलेलं आहे आणि दोन टेबलस्पून साखर इथे घेतलेली आहे मी. dhokla बनवत असताना बॅटरची कन्सिस्टन्सी ही देखील तितकीच महत्त्वाची आहे, म्हणून पाण्याचं प्रमाण देखील अगदी बरोबर असं असायला पाहिजे. तर इथे मी पाणी घेतलेलं आहे एक कपभर आणि वरनं दोन ते तीन टेबलस्पून एवढं. आता यामध्ये ना आता ह्या पाण्यामध्ये आता आपण काही जिन्नस ॲड करून घेऊया. यामध्ये मी तेल टाकून घेतलेलं आहे, त्यानंतर सायट्रिक ॲसिड टाकते आहे आणि साखर. आता हे सगळं जिन्नस जे आहे आपल्याला छान नीट असं ना मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजेच की जोवर साखर आणि सायट्रिक ॲसिड पूर्णपणे यामध्ये असं डिझॉल्व होत नाही, पूर्णपणे अशी विरघळत नाही, तोवर आपल्याला हे सगळं नीट असं मिक्स करून घ्यायचं आहे.
इथे सगळ्या गोष्टी नीट अशा मिक्स करून झाल्या की पुढे आता काय करायचं आहे ना, जे आपण बेसन घेतलेलं होतं ना ते आपण आता यामध्ये मिक्स करूया. बेसन ढोकळ्यामध्ये वापरत असताना नेहमी चाळून असंच आपल्याला वापरायचं आहे.
जर बेसन इथे आपण चाळून वापरलं नाही ना तर मग dhokla देखील जो आहे असा जाळीदार बनत नाही, म्हणून dhokla बनवत असताना ही देखील एक अत्यंत महत्त्वाची अशी टीप आहे. यामध्ये मीठ टाकायचं राहिलेलं होतं तर ते आपण आता या वरनंच यामध्ये मी टाकून घेते, म्हणजे की एकत्र छान असं सगळीकडे नीट असं लागेल आहे. सगळं बेसन जे आहे नीट असं आता चाळून झालं की आता काय करायचं ना, आता हे सगळे जिन्नस जे आहेत ना एकत्र असे नीट असे मिक्स करून घ्यायचे. नीट असे एकत्र आता मिक्स करून झाले की मग काय करायचं ना, इथे आता आपल्याला हे जे सगळं जे जिन्नस आहे एकाच डायरेक्शनने नीट असं ना फेटून घ्यायचं आहे. हे जे सगळं मिश्रण जे आहे ना जवळपास चार ते पाच मिनटं एकाच डायरेक्शनने नीट असं फेटून घ्यायचं, म्हणजे की हे जे सगळं बॅटर जे आहे छान असं ना हलकं होईल आहे. जितकं तुम्ही फेटाल ना तितकं हे जे बॅटर छान आहे ना हलकं असं होईल आहे.
चार ते पाच मिनटं सगळं बॅटर जे आहे नीट असं फेटून झालं की यावर एक झाकणी झाकायची आणि पाच मिनटं आपण ह्या बॅटरला रेस्ट द्यायला असं ठेवूया.
इथे आता जवळपास पाच ते सात मिनटं असे झालेले आहेत. बॅटर इथे आपला रेडी आहे आता ढोकळ्याचं. पुढे थोडीशी आपण आता जराशी पूर्वतयारी अशी करून घेऊया. ज्यामध्ये dhokla बनवायचा आहे ना तो कुकरचा डबा म्हणा किंवा ही केकची टीन मी तेल लावून अशी नीट अशी ग्रीस करून ठेवलेली आहे. आणि एकीकडे ना मी स्टीमर देखील रेडी असं करायला ठेवलेलं आहे. पाणी बऱ्यापैकी असं गरम झालेलं आहे. dhokla ठेवत असताना एक नेहमी लक्षात ठेवायचं की स्टीमर पहिले असं रेडी करून ठेवायचं, चांगलं असं उकळतं पाणी त्या स्टीमरमध्ये असायला पाहिजे. हे बॅटर पुन्हा मी तीन ते चार मिनटं असं फेटून घेतलं आणि त्यानंतर आपण आता यामध्ये टाकून घेऊया सोडा. यावरनं एखादा चमचा असा आपण वरनं असं पाणी घालून घेऊया आणि मग ना लगेच हे जे सगळं बॅटर आहे नीट असं ना फेटायला असं घ्यायचं. बरं, आता तुम्ही मला विचाराल की श्वेता इथे सोड्याऐवजी इनो वापरला तर, पण इनो वापरला ना तर तो रिझल्ट आपल्याला मिळणार नाही जो की सोडा वापरल्यानंतर मिळणार आहे. म्हणून इथे ना सोडाच असा इथे आपल्याला वापरायचा आहे. बघा छान बॅटर जे छान असं ना फुलून आलेलं आहे. आता हे जे सगळं बॅटर जे आहे ढोकळ्याचं आता आपण एका ग्रीस केलेल्या टीनमध्ये आपण ओतून देऊया. हा dhokla बनवत असताना इथे आपण ना सोड्याचा वापर केलेला आहे आणि म्हणूनच यामध्ये आपण हळद वापरत नाही आहे. हळद आणि सोडा दोन्ही जर एकाच वेळेला जर ह्याच्यात जर टाकलं की काय होतं ना यामध्ये असे ना रेड स्पॉट्स असे येतात. म्हणूनच ज्या वेळेला आपण सोडा वापरत असतो ना dhokla बनवत असताना त्यावेळेला ना हळद अजिबातही वापरायची नाही. आता बघा स्टीमर इथे आपला रेडी आहे. आता आपण हे भांडं ठेवून देऊया आणि झाकण लावून मीडियम टू हाय फ्लेमवरती वीस मिनटं आपण हा dhokla जो आहे नीट असा स्टीम होऊ देऊया. जोवर आता dhokla तिथे स्टीम होतो आहे इथे आपण एक तडका बनवून घेऊया वरनं असा टाकायला म्हणून. याकरता इथे मी घेतलेला आहे दीड टेबलस्पून एवढं तेल, दोन ते तीन अशा हिरव्या मिरच्या, सात ते आठ एवढी कडीपत्त्याची पानं, एक टीस्पून मोहरी आणि जवळपास दीड टेबलस्पून एवढी साखर घेतलेली आहे आणि अर्धा ते पाऊण कप एवढं मी पाणी घेतलेलं आहे. आता पाणी आणि साखर एकत्र नीट आपण आता मिक्स करून घेऊया आणि साखरेचं पाणी जे आहे रेडी करून घेऊया. आता हे नीट असं मिक्स करून झालं की एक कढई छोटीशी अशी मी तापायला ठेवलेली आहे, त्यामध्ये मी तेल टाकून घेते आहे. तेल छान असं तापलं की त्यानंतर आपण आता यामध्ये मोहरी टाकून घेऊया. मोहरी छान अशी तडतडली की मग यामध्ये आपण टाकून घेणार आहोत कढीपत्त्याची पानं आणि हिरव्या मिरच्या. हे नीट असं अरत परत करून घ्यायचं म्हणजे की मिरच्या ज्या आहेत छान अशा फ्राय व्हायला पाहिजे. नीट असं अरत परत करून झालं की मग आपण यामध्ये जे साखरेचं पाणी बनवून ठेवलेलं होतं ना ते यामध्ये टाकून घ्यायचं आहे. आणि मग साखरेचं पाणी यामध्ये टाकून झालं की एकदा याला नीट असं मिक्स करून घ्यायचं आणि छान याच्या दोन ते तीन अशा आपण आता उकळ्या काढून घेऊया. बरं, ही फोडणी देखील आधीच अशी बनवून ठेवायची कारण की गरम गरम फोडणी आपल्याला ढोकळ्यावरती अजिबातही ओतायची नसते, म्हणून ही फोडणी देखील आपल्याला थंड होऊ देणं तितकंच आवश्यक आहे. बघा आता छान याला अशा दोन ते तीन अशा उकळ्या आलेल्या आहेत. आता इथे मी गॅस बंद करणार आहे आणि ह्या फोडणीला देखील आपण आता एका साईडला ठेवून देऊया थंड व्हायला म्हणून.
इथे जवळपास आता वीस मिनिटं एवढे आता झालेले आहेत. एकदा आपण dhokla चेक करायला घेऊन घेऊया. dhokla बघा काय मस्त टम्म असा फुगलेला आहे. एक टूथपिक यामध्ये टाकून बघायची आणि बघा छान अशी क्लीन अशी टूथपिक निघाली आहे. याचा अर्थ dhokla पूर्णपणे असा शिजलेला आहे. गॅस इथे बंद करायचा आणि दोन ते तीन मिनिटं dhokla यामध्येच राहू द्यायचा. दोन ते तीन मिनिटं झाल्यानंतर हे जे भांडं आहे आपण आता बाहेर काढायला घेऊया. dhokla इथे गरमच आहे म्हणून आता याला जरा थंड होऊ देऊया आणि त्यानंतरच याला आपण भांड्यातून काढून घेऊया. डायरेक्ट गरम गरम dhokla जर आपण डिमोल्ड करायचा जर प्रयत्न केला ना तर तो मग तुटू शकतो. थोडासा इथे हा dhokla जो आहे थंड असा झालेला आहे. याच्या ज्या कडा ज्या आहेत आपण थोडासा मोकळा करून घेऊया, म्हणजे की dhokla जो आहे नीट असा निघून येईल आहे. आणि मग ह्या भांड्यावरती एक ताटली ठेवायची आणि हे भांडं जे असं नीट असं उलटं करून घ्यायचं. अगदी सहज असा dhokla जो आहे ना निघून येतो, जराही भांड्याला जो आहे चिकटत नाही. आणि पुन्हा याला सरळ करून मी प्लेटवरती असा ठेवलेला आहे. आता ना याचा एक पीस कट करून मी तुम्हाला दाखवते. बघा बघा कट करतानाच असं कळतो आहे की किती हा स्पॉन्जी असा झालेला आहे म्हणून मस्तपैकी असा. आणि ना याची जाळी बघा काय सुंदर ह्या ढोकळ्याला छान अशी ना जाळी आलेली आहे. आणि असाच तर जाळीदार असा ना dhokla आपल्याला पाहिजे असतो. बघा प्रेस करून दाखवते बघा, अगदी स्पॉन्जसारखा ना सहज असा ना छान असा हा प्रेस होतो आहे मस्तपैकी असा. आणि अगदी असा स्पॉन्जसारखा अगदी हाताला ना हलका असा फील होतो हा dhokla.
आता मी तर ना याला असा मोठ्या अशा पसरट अशा भांड्यात टाकलं होतं तरी बघा याला इतका असा स्पॉन्ज असा आलेला आहे. जर तुम्हाला हवं तर जर तुम्ही कुकरच्या भांड्यामध्ये जर याला टाकलं तर तुम्ही विचार करू शकता तो dhokla अगदी मार्केटप्रमाणे हाईटला जसा मोठा असतो पीस आपल्याला ढोकळ्याचा मिळतो अगदी त्याप्रमाणे आणि छान असा जाळीदार छान ना हा dhokla जो आपल्याला मिळेल आहे. एक पीसेसमध्ये कट केल्यानंतरही तुम्हाला दाखवते बघा, सगळीकडनं अगदी छान अशी ना एकसारखी अशी छान याला ना जाळी आलेली आहे. तुम्ही याला ना कितीही प्रेस करा तरी तो छान असा ना नीट असा बाउन्स बॅक असा छान होतो हा बघा dhokla.
आणि यानंतर ना आपण जी फोडणी बनवून घेतलेली होती ना ती संपूर्ण फोडणी जी आहे नीट अशी पसरून यावरती टाकायची. फोडणी यावरती टाकल्यानंतर ना याला एक ते दोन मिनटं तसंच राहू द्यायचं, म्हणजे जे शुगर सिरप वगैरे जे आहे याला नीट असं छान असं ॲब्झॉर्ब होतं. वरनं बारीक चिरलेला कोथिंबीर घालायचा आणि इथे तुमचा रेडी आहे अगदी मार्केट स्टाईल मस्त असा जाळीदार स्पॉन्जी असा dhokla. dhokla खाताना जराही हा घशामध्ये अडकत नाही आणि रेसिपी इतकी प्रमाणबद्ध आहे की dhokla बिघडायचा अजिबातही चान्स नाही. मग अशा पद्धतीचा मार्केट स्टाईल मस्त जाळीदार dhokla एकदा घरी नक्की ट्राय करून बघा आणि रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवायला आहे. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला एक लाईक आणि जास्तीत जास्त शेअर नक्की करायला आहेत. आणि हां, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत Home Chef Recipes बघत राहा आणि ट्राय करत राहा.